ही छोटीशी गोष्ट ज्ञान, धन आणि विश्वास या तिघांची आहे. ज्ञान, धन आणि विश्वास हे तिघे एकमेकांचे अतिशय चांगले स्नेही व मित्र. तिघांमध्ये एकमेकांच्या विषयी आपुलकी, प्रेम आणि सद्भावना होती. काही कारणास्तव एके दिवशी तिघांना एकमेकांपासून वेगळे व्हावे लागले. तिघांना एकमेकांपासून वेगळे व्हावे लागले म्हणून त्या अवघड, कठीण आणि हृदयद्रावक प्रसंगी तिघांनी एकमेकांशी बराच वेळ संवाद केला आणि नंतर समारोप प्रसंगी एकमेकांना प्रश्न केला की, अरे मित्रांनो, यानंतर आपण कुठे आणि कधी भेटायचे? तेव्हा काही क्षण विचार करून ज्ञान म्हणाले, हे पहा मित्रांनो, मी कायमच पुस्तकांमध्ये आणि सर्वच धार्मिक आणि आध्यात्मिक ठिकाणी भेटेल. त्यानंतर काही वेळ विचार करून धन म्हणाले, हे बघा मित्रांनो, मी नेहमीच श्रीमंत लोकांच्या घरी आणि त्यांच्या आसपास भेटेल. ज्ञान आणि धन या दोघांचे मत ऐकून देखील विश्वास अद्याप गप्पच उभा राहिला होता. तेव्हा ज्ञान आणि धन या दोघांनीही विश्वासला विचारले, अरे विश्वास, तू गप्प का आहेस? तू परत कुठे आणि कधी भेटशील? तेव्हा विश्वासने काहीशा चिंतनशील आणि रडक्या स्वरात दोघांना सांगितले, माझ्या मित्रांनो, मी काय सांगतो ते नीट ऐका. मित्रांनो, मी जर एकदा निघून गेलो तर परत कधीच भेटू शकत नाही. विश्वासचे चिंतनशील बोलणे ऐकून ज्ञान आणि धन यांनी एकमेकांकडे पाहिले आणि काही वेळ ते दोघे निशब्दच झाले. मित्रांनो, ही छोटी गोष्ट आम्हाला सांगते आणि शिकवते की ज्ञान आणि धन हे आपण जेव्हा पाहिजे तेव्हा पुन्हा प्राप्त करू शकतो, परंतु विश्वास ही अशी एक गोष्ट आहे की जी एकदा निघून जाते, संपून जाते, तुटते, तेव्हा ती परत मिळवणे अवघडच नाही तर अशक्यच होते. गोष्ट छोटी, अर्थाने मोठी.